कामशेत येथे आज पहाटे 6:30 वाजता दिंडीचा अपघात झालेला आहे. पायी दिंडी ही आळंदीकडे जात होती, त्यावेळेस भरधाव कंटेनर तो दिंडीमध्ये शिरला आणि या दिंडीमध्ये कंटेनरने जोरदार धडक दिली. यात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 7 ते 8 जण गंभीररित्या जखमी झाले. अपघातानंतर संतप्त दिंडेकरांनी तसेच ग्रामस्थांनी हा मुंबई पुणे महामार्ग पूर्णपणे अडवून धरलेला आहे. या ठिकाणी काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी, अपघातात होणाऱ्या मृत्युमुखीचे जे कारण आहे ते पूर्णपणे थांबवावे, गावकऱ्यांना न्याय द्यावा अशी या ठिकाणची मागणी आहे. ग्रामस्थ वारंवार या ठिकाणी होत असलेल्या अपघातामुळे भयभीत झालेले आहे आणि त्यामुळे कायमचा काहीतरी तोडगा काढावा, या ठिकाणी उड्डाणपूल बांधावा किंवा सर्व्हिस रस्ता करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. यासाठी हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मुंबई पुणे हे दोन्ही महामार्ग बंद करण्यात आले आहे. आपल्या सोबत एक ग्रस्त आहे, त्यांचा या ठिकाणी अपघात झाला होता आणि त्यांचा पाय पूर्णपणे अपघातात यापूर्वी तुटलेला होता. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. दादा, काय तुमचा पाय तुटला होता अपघातात?
अपघात पाय पाय तुटला होता मग.
कसं काय?
कामाला जाताना
कामाला जाताना तुटलाय, कामाला जाताना तुटलाय.
कुठं कुठं झालता अपघात?
लोणावळ्याला दुटेल जात असताना इथंच इथंच इथंच
लोणावळा पुणे गाव इथंच झालेला आहे अपघात.
काय अडचण इकडं, नेमकी अडचण काय?
हे कंटेनर गाड्या अपघात, 4-5 लोक आमची इथे वारलेली सगळी, डायरेक्ट जागेवर मृत्यू झालेला आहे.
या कंटेनर गाड्या येतात ना, नाही 135 लोक आहे, 135 लोकांचा इथे ऍक्सिडेंट झालेला आहे आणि सगळी दगावलेली आहे.
हा, 135 लोक आहे.
एक कंटेनर वरून लुटले येतात, यांना वारंवार पोलीस स्टेशनला अर्ज आहे, दिल्लीपर्यंत गेलेले आमचे सगळं.
135 लोक 2015 पर्यंत.
2015 पण 135 लोक आहे.
गावातले लोक जे गावातले लोक ती आहे ती आक्रमक झालेले.
त्याच्यामध्ये कामशेतमध्ये जास्त लोक आहे.
आपल्या सोबत अजून एक दादा आहेत, आपण त्यांना जाणून घेऊया. भरपूर पाठपुरावा त्यांनी केलेला आहे या मार्गासाठी. दादा, काय सांगाल?
आम्ही 2008 पासून याचा पाठपुरावा करत आहे. हे सगळे अर्ज आहेत की आम्ही जी मागणी करतोय भुयारी मार्ग व्हावा, उड्डाण पूल व्हावं, यासाठी सारखी आम्ही वेळोवेळी मागणी करत, आजपर्यंत त्याची कुठली दखल घेतलेली नाहीये. ठीक आहे, आज आमच्या गावातले जवळजवळ 10 ते 15 लोक यामध्ये दगावले गेलेले आहेत आणि आजूबाजूची या रस्त्याला 40, 30, 40 गावं या रस्त्याला कनेक्ट आहेत. रोज येणं म्हणजे नोकरी धंद्यासाठी जाण्यासाठी हाच रस्ता त्यांना वापरावा लागतो. ती सगळी जर बघितले तर जवळजवळ 40 ते 50 लोक इथं मृत्युमुखी या स्पॉटला पडलेले आहेत. आणि
जवळपास आपण जर पाहिलं तर सकाळी 6:30 वाजल्यापासून जवळपास आता 9 वाजता ते 2-2.5 तास झाले हा महामार्ग पूर्ण अडवलाय. वाहतूक कोंडी मोठी झाली. काय तुमची मागणी आहे नेमकी?
आम्हाला त्वरित इथं उड्डाण पूल आणि सर्व्हिस रोड हा झाला पाहिजे, कारण ही जी आजूबाजूची 40 लोक, 40 गाव आहेत त्यांना सुद्धा सर्व्हिस रोड पाहिजे आणि या रस्त्याला उड्डाण पूल नाही. आमच्या गावातले शाळकरी मुलं किंवा सगळे येण्या जाण्या ग्रामस्थ येण्या जाण्यासाठी हाच पर्याय रस्ता आहे, दुसरा पर्याय रस्ता आम्हाला नाहीये. त्यासाठी याला सर्व्हिस रोड हा त्वरित होणे आणि उड्डाण पूल पण होणं गरजेचं आहे.
एकूणच आपण जर पाहिलं या ठिकाणी जे आहे ते ग्रामस्थ आक्रमक झाले. महामार्ग पूर्णपणे अडवलेला आणि त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत महामार्ग खुला होणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतलेली आहे. आपण जर पाहिलं तर पूर्णपणे महामार्ग जो आहे तो अडवण्यात आलेला आहे. दिंडेकरांच्या ज्या मागण्या आहेत या ठिकाणी त्यांना न्याय मिळावा. आपल्यासोबत DYSP Tonpe साहेब आहेत. सर, काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती?